नमस्ते मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना सगळेजण? आजच्या भागात आपण भूतकाळ बघणार आहोत. संस्कृतमध्ये याला प्रथम भूतकाळ असं म्हणतात. याची मुख्य खूण म्हणजे धातूच्या पूर्वी अ हे अक्षर लागतं. आपण वाक्य बघूया म्हणजे लक्षात येईल. दोन वाक्य घेतलेली आहेत मी. पहिलं वाक्य आहे अहम पुस्तकम अपठम. अहम शब्द आपल्याला आता माहिती आहे, मी. पुस्तकम आपण मराठीमध्ये शब्द वापरतो, पुस्तक. आता अपठमचा अर्थ असा आहे वाचले, म्हणजे वाक्याचा अर्थ आहे मी पुस्तक वाचले. दुसरं वाक्य आहे अहम पत्रम अलिखम. अहमचा अर्थ आपण बघितला आहे मी. पत्र शब्दही आपण मराठीमध्ये वापरतो, पत्र. आता अलिखम म्हणजे लिहिले. दोन वाक्य आपण घेतली, अहम पुस्तकम अपठम आणि अहम पत्रम अलिखम. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. लवकरच पुढील भागात भेटू. तोपर्यंत आपण माझ्या या वाहिनीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट लिहायला विसरू नका. हां, जयतु संस्कृतम.